ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी द्वापार युगातली गोष्ट त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता तो मोठा विद्वान व वे वेदांत जाणणारा होता त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका असे होते त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणींसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सूरजचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचाच फायदा होईल म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मी मातेने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले आपणास कोणास भेटावयाचे आहे तेव्हा लक्ष्मी मातेने सांगितले की मला राणी राणीसाहेबांना भेटावयाचे आहे द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलावून लक्ष्मीची भेट घालून दिली दासीने अधिक चौकशी करण्याकरता लक्ष्मी रूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले आपण कोण आपले नाव काय आपण कोठून आलात आपले राणीसाहेबांकडे काय काम आहे लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते ऐक तुमची सुरत चंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य दरिद्री होता त्यामुळे नवरा बायकोंचे वारंवार तंटे होत असत एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली ते पाहून मला तिची दया आली मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी तिला लक्ष्मीव्रत करण्याचा उपदेश केला लक्ष्मीव्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले व्रताच्या प्रभावाने ती श्रीमंत आणि सुखी झाली लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पती पत्नींचा संसार सुखाचा झाला व पुढे पुष्कळ वर्ष त्यांनी ऐश्वर भोगले पुढे त्यांना यथाकाल मृत्यू आला लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला मागील जन्मी केलेल्या लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे सूरजचंद्रिका राजघराण्यामध्ये सर्व ऐश्वर्य भोगत आहे परंतु लक्ष्मीव्रताचा आता तिला विसर पडला आहे म्हणून सूरजचंद्रिकेस लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यासाठी येथे मी आले आहे हे सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले ती म्हणाली आपण कृपा करून लक्ष्मीव्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल काय तेव्हा रुद्ध स्त्री रूपातील लक्ष्मी म्हणाली ऐक मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून पाच डहाळे काढून भरल्या कळशीत ते ठेवावेत रांगोळी घालून पाट मांडावा व पाटावर साडी घालून त्यावर कळशी ठेवावी कळशीमध्ये नाणे सुपारी मोती पोवळे आणि दुर्वा घालाव्यात जवळ समयी लावावी आणि कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत नमहा म्हणून पूजा करावी व तुपाचे निरांजन ओवाळावे पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे व पुऱ्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा काही फळे ठेवावीत पैसे सुपारी दक्षिणा विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा मुलाबाळांना सुखी ठेव मला सौभाग्य दे तुझी पूजा करून घे सोन्या चांदीचा सा प्रकाश पडू दे दूध दुबत्याची लैलूट होऊ दे माझा नमस्कार तुला पोहोचू दे तुझा आशीर्वाद मला मिळू दे भरली घागर घरात राहू दे तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे माझे बोल तू तु ऐकावे तुझे बोल मी मानावे हीच प्रार्थना अशी मनोभावे प्रार्थना करावी सायंकाळी गायीची पूजा करावी तिला पूर्णावर्णाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे रात्री जागर करावा पुणे दुने बोलू नये सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीत सोडावे पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहावे अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत चार गुरुवारी करावे व आपल्या आईपतीप्रमाणे दानधर्म देखील करावा हे सर्व लक्षात घेऊन तू व्रत कर तुझे कल्याण होईल तुला कोणी भक्तीने विचारल्यास या व्रताची नक्की माहिती सांग अभक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस दासीने हे सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली आजीबाई मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबवले याबद्दल मला क्षमा करा आज जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते याप्रमाणे दासीने राणीवशात जाऊन एक रुद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आल्याचे राणीला सांगितले सुरत चंद्रिका राणीला वैभवाचा मोठा गर्व झाला होता त्यामुळे तिला दासीचा निरोप आवडला नाही उलट राग आला राणी उद्दाम झाली होती ती रागाने बाहेर आली व त्या रुद्ध स्त्रीला म्हणाली काय ग थेरडे तू कशाला आलीस येथे कुणी सोडले तुला येथवर चल चालती हो इथून लक्ष्मी म्हणाली दृष्टे इतकी उन्मत्त कशाने झालीस तुझे उद्दामवर्तन पाहून मला क्षणभर देखील येथे राहावेसे वाटत नाही आजचा दिवस लक्ष्मीचा आस्था तू माझी अवहेलना केलीस त्याचे फळ तुला लवकरच मिळेल असे म्हणून लक्ष्मी तेथून चालूही लागली लक्ष्मी राजवाड्यातून रागाने बाहेर पडत असताना वाटेत श्यामबालेच्या दृष्टीस पडली तेव्हा श्यामबालेने तिची आस्थेने विचारपूस केली लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली कारण श्यामबालेने तेथे राहू नये असे तिला वाटत होते श्यामबालेने लक्ष्मीचे बोलणे शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतले व त्याच दिवशी व्रताला आरंभ केला मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिलाच गुरुवार होता लक्ष्मीच्या प्रसादाने श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला व श्यामबाला पतीच्या घरी राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र लक्ष्मीचा कोप होऊन भद्रश्रवा राजाचे सर्व राज्य लयास गेले सर्व संपत्ती जाऊन राजा राज्यभ्रष्ट झाला त्याचे सर्व वैभव जाऊन त्यास दरिद्री अवस्था प्राप्त झाली राणीच्या आडमोठ्या वागण्यामुळे राजकुमार देखील सोडून गेले वेळेवर खाण्यास अन्न नाही पांघरायला वस्त्र नाही अशी स्थिती झाल्यामुळे राणीने आपल्या जावयाकडे जाऊन सहाय्य मागण्याची राजाला सूचना केली राजा त्याप्रमाणे फिरत फिरत जावयाच्या राजधानीत आला व नदीकाठी विश्रांती घेत असता त्या श्यामबालेच्या दासीने पाहिले व राजवाड्यात जाऊन श्यामबालेच्या कानावर घातले ते ऐकून श्यामबाल्याने आपल्या वडिलांना वस्त्रे भूषण व घोडा पाठवून मोठ्या आदराने बोलावून घेतले त्यांचा आदर सत्कार करून घरचे वर्तमान विचारले सर्व ऐकून श्यामबालेस वाईट वाटले श्यामबालेने पित्याचा चार दिवस पाहुणचार करून द्रव्य देऊन निरोप दिला भद्रश्रवा राजा ते द्रव्यांचे भांडे घेऊन गे घरी गेला आणि त्याने सुरत चंद्रिकेला ते दाखवताच त्याचे कोळसे झाले काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीकडे गेली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार श्यामबाला लक्ष्मी व्रताच्या गडबडीतच होती पूजा आटोपून राणीने ते पाहिले तेव्हा तिला त्या व्रताची आठवण झाली आपली चूक तिला कळली आणि तिने लक्ष्मी मातेची क्षमा मागितली व कळकळीने कल प्रार्थना करून तिने सुद्धा लक्ष्मी व्रत केले व मुलीला घडलेली सर्व हकीकत सांगितली मातृपितृभक्त मुलीला आपल्या आई वडिलांची दया आली तिने आपल्या नवऱ्याला सांगून आपल्या बापाचे राज्य परत मिळवून दिले व आईला पुन्हा राजवाड्यात पोहोचविले मग तिचे भाऊ देखील घरी परत आले राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मी व्रताला पुन्हा सुरुवात केली लक्ष्मी माता तिच्यावर प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणेच राज्यकारभार सुरू झाला ही कथा ऐकणाऱ्यांना वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुखसमाधान आणि वैभव मिळेल वैभव मिळाल्यावर उतू नये गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये दानधर्म विसरू नये म्हणजे राजा राणी सुखी झाली तसे तुम्ही आम्ही सुखी होऊ अशा पद्धतीने माता लक्ष्मीची ही कथा तिच्या चरणी सुफळ आणि संपूर्ण तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा आवडली असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद